मित्रांनो नमस्कार. चॅनलवरती पहिल्यांदा सोजतचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. सोजत म्हणजे तुम्हाला माहिती आहे, राजस्थान, उत्तर प्रदेश या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये जात पाहायला भेटते. महाराष्ट्रामध्ये असे कित्येक फार्म आहेत. पहिल्यांदा हा व्हिडिओ याच्यामुळे म्हणतोय कारण आपल्या चॅनलचे सदस्य, आपल्या ग्रुपचे मेंबर मागच्या जवळपास 6 वर्षापासून सोजतवर काम करतायत. मी आलेलो आहे मुक्काम जलालपूर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. अस्लम शेख म्हणून आहेत, यांचा हा शेख गोट फार्म आणि सोजतवरती सुंदर काम करतात. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगणार आहे आणि विशेष म्हणजे त्यांचा अनुभव, कारण पारंपरिक उस्मानाबादी आणि गावरान सोडून काही काही लोकांनी जे फार्म केलेत, शिरोही असो, सोजत असो, कोटा असो, बिटल असो, तोतापरी असो, ते फार्म तुमच्यापर्यंत आणतो ह्याच्यामुळं, कारण हे अनुभव तुमच्या व्यवसायाला पुढे नेण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. कारण तुम्हाला पण हे गावरान आणि उस्मानाबादीची चौकट सोडून वेगळ्या जातीवर ज्यावेळेस जायचंय त्यावेळेस त्यांचे अनुभव खूप महत्त्वाचे आहेत. तर शेख साहेब, तुमच्या चॅनलवर मनापासून स्वागत. हा प्रवास कसा राहिला ह्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची, कारण तुम्ही याच्यात उतरलात कसं, आता नियोजन कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टीने कॅज्युअल चर्चा. जेव्हा शेळीपालन करायचा विचार होता तेव्हा सोजत निवडावी हे कसं ठरवलं, म्हणजे सोजतच काऊन निवडली?
सोजत कोरबणीला मार्केट चांगलं आहे.
बकरी ईदला, कुर्बानीला चांगले बोकड जातात म्हणून.
मार्केट आहे आणि गावरानपेक्षा वजवाढ जास्त आहे.
गावरानपेक्षा वजन. आधी गावरान पाळल्या होत्या?
पाळल्या होत्या.
किती वर्ष होत्या गावरान?
2 वर्ष होत्या गावरान.
बरं बरं. गावरानचं कितीला जायचं अंदाजे आणि ह्याच्यामध्ये काय फायदा मिळाला तुम्हाला?
आणि गावरानचं वजवाढ होत नव्हती, 25-30 किलोच्या पुढे जातच नव्हतं बोकड मोठं.
25-30 किलोच्या पुढे बोकड जात नव्हतं त्या हिशोबानं.
हा हा हा.
आणि जनरल केवढ्याला विकलं जातं ते?
काय ऐकायचं 25 किलोचं बोकड लय तर लय 15,000च्या आवती भोवती खेळायचं गणित.
बरं बरं. आणि हे कितीला जाते आता अंदाजे तुम्ही जवळ शिकतात त्या टायमाला?
हे सांभाळण्यावर आहे, पाळण्यावर आहे, खाजगी त्याला चारण्यावर आहे.
बरं बरं.
कोंडव्याला ह्याची लय मागणी आहे पुण्याला.
कोंढवा साईडला.
हा.
बरं बरं. इथून म्हणजे पुण्याचं मार्केट तुम्हाला कॅप्चर करता येतं. बरं, आणल्या होत्या कुठून आणि कशा आणल्या होत्या सुरुवातीला?
आम्ही राजस्थानहूनच आणले होते, अजमेरहूनच.
हां, अजमेरवर गेले होते तुम्ही?
हा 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 हा.
स्वतः गेलते? काय भाव भेटले होते तिकडं?
तिकडं त्या टायमाला काहीतरी 275 रुपयांनी बसल्या होत्या का ह्या मापात 7 पाटी होत्या.
7 पाठरं आणले होते फक्त सुरुवातीला.
हा हा, बारकच बारकच. हा, एक बोकड आणला होता.
बोकड सोबत एक बोकड आणला होता लागवडीसाठी समजा.
हम्म.
ते 7 पाठरापासून आणि बोकडापासून सुरुवात केली.
हा हा हा, नोटाबंदीच्या काळात
2016ची गोष्ट आहे, नोटाबंदीच्या काळातली गोष्ट. ठीक आहे. बरं, आणल्यावर चाऱ्याचं नियोजन काय केलं? चारा काय काय केला? आता सध्या चाऱ्याचं काय काय नियोजन आहे?
आणले, वर्षभर फिरवल्याच आम्ही त्यांना.
वर्षभर बाहेर फिरवल्या.
बाहेर फिरवल्या, अवतीभोवती रानांनी चारूनच.
तुम्हाला भीमा नदीचा काठसार आहे, त्याच्यामुळे काय नाही, इकडं मस्त
चारूनच 12 महिने चारल्यानंतर मग दसरथ घासाचं बी आणून 2 एकर दशरथ घास बी काढलं, शेळ्या सांभाळल्या, त्यांना खाजगी टाकली.
बी पण विकलं त्या टायमाला.
हा हा, बी बी.
आता कोणकोणते चारे आहेत तुमच्याकडं?
आता सुबाबळ आहे, तुती, पुन्हा हा नेपर आहे ना.
स्मार्ट घेतलं. स्मार्ट नेपियर पण दिसलं मला आले. हे सगळा चारा इथे टाकतात. आता शेळ्या बाहेर जातात?
नाही नाही, जागेवर जागे.
आता सगळ्या जागेवरच कापू कापू आणायचं, टाकून द्यायचं.
सकाळचं 2 तास, संध्याकाळचं 2 तास, लई झालं.
2 घंटे सोडायच्या जरशा, फक्त खायलाच फक्त 2-2 तास,
नाही ना, सोडीतच नाही खायला. सकाळचं 2 घंटे आणि संध्याकाळचं 2 घंटे खात घे. दोन काय नाही काय बसल्या आता, जे खाल्ल्या त्यांनी बसल्या आता त्या.
बाकी दिवसभर काय इकडे बघायचं नाही, काय नाही. ज्यांचं पोट भरलं त्यांनी निवांत बसल्या.
हम्म.
बरं ठीक आहे. आता तुम्हाला गावरांचा बी अनुभव आहे आणि याचा बी अनुभव आहे. बरं, खाण्यामध्ये आणि सांभाळण्यामध्ये गावरांमध्ये आणि याच्यामध्ये काय फरक किंवा अडचणी?
गावरान बंदिस्त वजवाढ होऊ शकत नाही.
बंदिस्ताला गावरांना वजवाढ होईना गेली समजा, म्हणून मग ह्याला बंदिस्त केलं.
हा, होतच नाही. हा, ह्याला बंदिस्त केलं.
याला खायला काय प्रॉब्लेम नाही, काही बी खाते.
काही बी खाते का ते?
तुमचा अनुभव आता सुबाबळ, नेपियर आणि तुती चांगल्या खात्यात का?
आणि दशरथ घास बी आहे थोडा.
दशरथ घास बी खात्यात. इकायला काय अडचणी? आता कसं आहे, हे जनरल कोणी खाटी घेणार नाही याला. याला तुम्हाला बकरी ईद किंवा मग जे शेळीपालन करणारे फार्मवाले ते घेतात.
हा हा हा
तर इकायला केवढ्यापर्यंत जायची अपेक्षा असती आणि ते भेटतात का गिऱ्हाईक?
येतात ना गिरायक येतात, बघायला बी येतात आणि घ्यायला बी येतात, पसंत पडल्यावर घेतात.
बर. शेळी निवडायची सोजतची, समजा आता मला करायचंय आणि मला आता शेळी निवडायची सोजतची, तर कोणती शेळी चांगली असते आणि कशी निवडली पाहिजे? तुमचा अनुभव या मागच्या वर्षातला.
आता ही बसलेली बघा, 2 कर्ज दिलेली तिने.
हिचे 2 करडे आहेत का?
हम्म.
बर बर बर. आता ही शेळी आहे, ही शेळी जर समजा मला नवीन शेळी पालन सुरू करायचंय त्या टायमाला अशी शेळी निवडावं तुमचं म्हणणं आलं.
हम्म. हा,
हे 2 पिले आहेत, ही जनली कव्हा आणि हे पिले किती दिवसाचे आहेत आता?
एक 10-12 10-12 दिवसाचे असतात.
12 दिवसाचे पिले आहेत हे.
हम्म.
ही करड
हम्म.
आता ती शेळी जर विकायची म्हणलं तर केवढ्याला विकते मामा तुमच्यापासून, समजा उदाहरणार्थ घ्यायची जर झालं तर?
काय किलोवर विकतोय आम्ही, उगत नाही की.
असं गुत्त नाही समजा किलोच्या हिशोबाने समजा.
नाही, किलो किलो
बरं बरं. सुंदर पिल्ले हे तर. सोजतवर जेव्हा काम करायचं मला त्यावेळेस पिंक त्वचा जी असती सोजतची, खास वैशिष्ट्य म्हणजे सोजतची जी पिंक असते. आता बघा याचा डोळ्याचा, हे नाकाचा, हे कानाचे, कान ज्यावेळेस तुम्ही असा बघतात त्यावेळेस हा कान सुद्धा तुम्हाला पिंक कलरमध्ये पूर्णतः त्याची ती सुंदरता जी आहे या सुंदरतेवर विकल्या जाते त्या हिशोबानं. बरं, आता तुम्ही बोकडं किंवा पाठे जेव्हा देतात त्या हिशोबानं तुमच्यापासून म्हणजे लोक येतात न्यायला, तर काय काय नेमकं म्हणजे किती तुम्हाला मुनाफा मिळतोय किंवा किती रुपयापर्यंत ते बोकड किंवा पाट जाती ह्याच्यापैकी निवडलेलं एखादं?
किलोवरच देतोय आपण त्यांना.
केवढ्या किलो देत आहे सध्या?
कसं किलो देत आहे का?
हा रुपये
हा हा, 600 रुपये किलो देतोय.
600 रुपयांनी इथे येऊन नेतात लोक समजा त्या हिशोबानं 600 रुपये किलोचा भाव परवडतो समजा.
हम्म. हा, आणि आपल्या हवामानात महाराष्ट्रात सूट झालेलं आहे ना.
इथं सूट झालेलं आहे आपल्याला तिकडून आणण्यापेक्षा.
हा, महत्वाचा मेन. टिकून जा आणल्या तर तुमच्या आठ मारते, टिकणारच नाहीत कमीत कमी.
बरोबर आहे. त्या हिशोबानं समजा इथून राहिलेला हा भाग कधी बी परवडतो.
बरं, आता सोजत निवडायची, आता तुम्ही मला मोठी शेळी दाखवली, पाठरामध्ये जर निवडायचं झालं तर कोणतं पाठरू चांगलं निवडा सोजत मधलं, तुम्हाला काय वाटतं? एखादं एक दोन पाठरं घेऊन दाखवा, किंवा असं जनावर आपल्याला पाठरू पहिला रू पाठरू जे असतं ना ते निवडलं पाहिजे. बघा आता पाठरं ज्यावेळेस निवडायचेत मला एखाद्या शेळीपालनात सोजत जेव्हा करायचंय त्यावेळेस पिल्लू तुमचं म्हणणं आहे ह्या पद्धतीनं असावं.
हम्म, हम्म.
बरं, ह्याची काय नेमकं बघते वेळेस समजा ही त्वचा, कान, शिंग ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या का?
खूर.
खुराच्या ह्याच्या सगळ्या गोष्टी समजा.
हा, खूर बी पांढरं पाहिजे.
सोजत मध्ये रंग वेगळा बी येते ना, एक मध्ये मध्ये पट्टे किंवा हे, तर त्यावेळेस काय अडचण नाही का?
नाही, काय नाही, सोजतला थोडासा टिकला येतोच.
टिकला येतो समजा सोजतला.
हा, पांढरा तांबडा लाल का टिक्का येतो हे काय थोडासा.
प्रत्येकाला जरासा का होईना थोडासा टिक्का आहे.
हा, सोजतची.
ह्या पिल्लाला बी इथं खाली हे पूर्ण पिंक आहे, फक्त त्वचा पिंक असली पाहिजे, ते तुमचं लक्षात आहे.
हा हा. हम्म हम्म.
तुम्ही आता जे शिंग दाखवले त्या पाठराचे व्हाईट मधले समजा, आता हे पिल्लू बी हे एवढं नळनळ पिल्लू आहे, पण ह्याला सुद्धा इथं टिक्का आहे, त्याच्या पण पायाला तिथे टिक्का आहे.
हा हा. सोजतची वैशिष्ट्यच आहे ती.
सोजत सुंदर लय दिसते हे पिल्ल. आता तुम्ही म्हणले तर 10 दिवसाचे पिल्ले येत नाही हे, फक्त 10 12 नाळ सुद्धा अजून वाळला नाही. बघा इथं नाळ सुद्धा अजून पूर्णतः वाळलेला नाही. हे पाहून घ्यायचे समजा. बरं, दुसरी गोष्ट, कुर्बानीला बोकड देतात इथून समजा, तर ते सुद्धा वजनावर जातात 600 रुपये किलो. किती किलोपर्यंत बोकड होते तुमच्यापाशी, तुमच्या फार्मवर करायला जरी गेलं?
आहे की इथं आपल्याकडे बघायला जातो.
ठीक आहे, ते दाखवा एकदा.
हा, हे काय
आता हे वाला जेव्हा द्यायचा आहे, आता हे किती दिवसाचं आहे, याचं काय वय काय आहे सध्या, आणि हे कितीपर्यंत जाते?
ही जवळजवळ 3 वर्षाचं आहे की.
3 वर्षाचं आहे का?
हम्म.
वजन काय आहे याचं सध्या?
आता ह्याचं वजन निदान नाही म्हणलं तर 85 किलो बसन ना.
85 किलो पर्यंत भरते.
हम्म.
बरोबर, चांगली किंमत आहे ती समजा. तुमचा लागवडीचा बोकड हेच आहे का ब्रीडर?
हा हा, हेच बरोबर.
पण सोजतमध्ये शिंगावाली आणि होंडी हे दोन्ही बी येतात. चांगली कोणती वाटते तुम्हाला, शिंगावाली चांगली का होंडी चांगली?
तसं काय नाही, चांगल्या वाटण्याला काय, शिंगावालं बी चांगले आणि बिगर शिंगाचं बी चांगले.
हा, जनावर दोन्ही बी चांगले आहे. बकरीसाठी देताना बोकड तुम्ही खसी करतात का काही?
हा हा, दाबलेली नाही काही, बारीक बच्चे होती.
आता हे बोकड दाबलेलं आहे समजा, सगळेच करतात का काही करतात फक्त?
हा हा. नाही, मी जे आपल्याला कोरबानीला विकायच्यात तीच खशी करतो.
जे कुर्बानला त्याचे तेवढेच खशी करतात.
हम्म.
उद्या लोकांना जर समजा लागवडीसाठी पाहिजे असला तर त्या हिशोबाने बी आहेत समजा.
तर आहे ना बिरडर तसं आपल्याकडे.
पहा मित्रांनो, या ठिकाणी अस्लम भाईनी सुंदर असा सोजतचा फार्म केलेला आहे. मी हा व्हिडिओ याच्यासाठी तुम्हाला सांगतोय कारण ज्याला पारंपरिक उस्मानाबादी गावरांच्या पुढं करायचंय, बिटल असो, सोजत असो, कोटा, शिरोई, तोतापरी, जमुनापरी, कुठल्याही याच्यावर जा, परंतु आधी अनुभव शेळी पालनाचा असला पाहिजे. कारण हे महागडं ब्रीड आणून इथं तुम्हाला सेट करायचं किंवा संगोपन करायचं म्हणल्यावर पुन्हा डबल बेजारी होऊ शकते.
त्याच्यामुळे आधी थोडासा गावरांचा अनुभव घ्या किंवा उस्मानाबादीचा अनुभव घ्या आणि मग उतरा. बाकी तुम्हाला अनुभव किंवा माहिती जर पाहिजे असेल तर अस्लम भाईचा नंबर दिलेला आहे या ठिकाणी, मोबाईल नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसायला आहे, पत्ता तुम्हाला इथं सांगितलेला आहे, लोकेशन पण तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये टाकतोय. तुम्ही त्यांना कॉल करा येण्यासाठी. त्यांचं वस्तीवरती या ठिकाणी फार्म आहे, अतिशय साधा फार्म आहे. बघा, कसल्या स्वरूपाची मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली नाहीये. साध्या माणसानं, साध्या शेतकऱ्यानं सुंदर असं सोजतचं केलेलं संगोपन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. का? कारण हे तुम्हाला पण करायचंय, तुमच्यापैकी काही लोकांना करायचंय, तर असं करा. मग एकदा याच्यातून पैसा यायला लागला, आता बकरी ईदला त्यांनी खूप चांगले बोकड काढलेत, 6 पाठी आणि एका बोकडापासून ह्या एवढा सगळा खांडपसारा तयार केलाय. दरवर्षी बकरी ईदला विकतात पण. असं संगोपन करा. अधिक माहितीसाठी अस्लम भाईचा नंबर दिलेला आहे, फोन करू शकता, या ठिकाणी येऊ शकता. बघा समोरासमोर तुम्हाला काही जनावर आवडले तर बिंदास घ्या. पण माझं काम आहे चॅनलच्या माध्यमातून असे सुंदर फार्म आणि सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणणे. तुम्हाला कसा वाटला फार्म? अस्लम भाईंना एक काय म्हणते त्याला प्रेरणा देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता, व्हिडिओला लाईक पण करा. तुमच्याकडे जर असे काही फार्म असतील वेगवेगळ्या जातीचे किंवा वेगवेगळ्या चांगल्या पद्धतीचे बनवले, साध्या पद्धतीचे असू द्या किंवा फार मोठे हायटेक, त्यांचा नंबर किंवा त्यांनी मला संपर्क करा, त्यांचे पण आपण व्हिडिओ करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.